ज्येष्ठ नेते आणि माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांनी नाईन पल्स रुग्णालयात नाशिक या ठिकाणी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. एक जून एकोणीसशे एक्केचाळीस रोजी त्यांचा राजूर या ठिकाणी जन्म झाला. त्यांचे वडील हे शिक्षक होते. पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमधून त्यांनी पदवीपर्यंतचे शिक्षण घेतले. खऱ्या अर्थाने जलनायक ही पदवी भूषवणारे लोकनायक म्हणून त्यांना ओळखले जायचे. एकोणीसशे बहात्तर साली त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीला akole पंचायत समितीवर सदस्य म्हणून सुरुवात झाली. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे ऐंशी पंचायत समितीचे सभापती म्हणून त्यांनी कारभार भूषवला. एकोणीसशे ऐंशी साली akole मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर ते पहिल्यांदा आमदार झाले. यापुढे सलग सात वेळा त्यांनी आपली राजकीय कारकीर्द सिद्ध केली. या दरम्यानच्या काळात ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बलाढ्य नेते म्हणून ओळख निर्माण झाली. राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाल्यानंतर ते पहिले प्रदेश अध्यक्ष होते. Madhukar pichad यांनी आदिवासी विकास, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्गीय कल्याण, प्रवास विकास, पशुसंवर्धन आणि मत्स्य अशा विविध खात्याची जबाबदारी पार पाडली. sharad pawar साहेबांचे ते अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जायचे. भंडारदरा धरणाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचे नाव देण्यासाठी सर्वात पहिले योगदान असेल तर ते मधुकरराव पिचड साहेबांचे होते. एकोणीसशे त्र्याण्णव साली त्यांनी अगस्ती कारखान्याची स्थापना केली. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव रोजी विरोधी पक्ष नेते पद भूषवले. दरम्यानच्या काळात पिचड साहेबांनी मतदारसंघाच्या विकासासाठी नेहमीच कटिबद्धता दाखवली. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करा.